नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे नागपंचमी. तर माझ्या ताईंना, मावशींना, मैत्रिणींना आणि सगळ्या दादांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आज नागपंचमी ना, तरी पण मला उठायला उशीर झाला आहे. तर असा सणसुद्धा असला ना मी लवकर उठत असते ब्रह्ममुहूर्तावर, म्हणजे तीनच्या नंतर ब्रह्ममुहूर्त चालू होतो. मग तीनच्या नंतर उठलं साडेतीन चार साडेचारपर्यंत की मग आपलं सणासुदीचं काम आवरतं, सणासुदीचा आपला स्वयंपाक आवरतो, देवपूजा आवरते, सगळं टाईम टू टाईम होतं, मग आपली चिडचिड होत नाही. तर काल गावाकडे गेलो होतो ना, असं खूप थकल्यासारखं झालं होतं, त्यामुळे उठायला उशीर झाला. आणि त्यातल्या त्यात फौजी साहेब काल संध्याकाळी अकोल्याला ड्युटीला गेलेत, काहीतरी बंदोबस्त लागलाय त्यांना. गावाकडून आलो आम्ही आणि त्यांना लगेच कॉल आला की तुम्हाला ड्युटीवर यावं लागेल. तर बंदोबस्ताला काल ते संध्याकाळीच गेले. तर ते असले ना तर अलाराम वाजला की मग ते तरी उठवतात मला, कारण त्यांना माहिती आहे हिला उशीर झाला ना उठवायला, कामा काम व्यवस्थित होत नाही टायमावर आणि मग हिची चिडचिड होती, त्यामुळे मला ते उठून देत असतात. तर खालचं पोर्च सगळं झाडून झुडून झालं. त्यानंतर मी आले टेरेसवरती, म्हणलं थोडंसं वरतून चक्कर मारून यावं आपलं गार्डनकडून, म्हणजे मन फ्रेश होतं सकाळ सकाळ झाडांना पाहिल्यावर. तर वरती आले तर तुम्ही बघू शकता वयस्कर असे काका मावशी फिरायला येतात सकाळ संध्याकाळ मस्त मोकळ्या वातावरणामध्ये. आणि त्यांचं फिरून झालं की मग ते असे सूर्यनमस्कार घालतात सगळे मिळून, थोडासा व्यायाम पण करतात. तर असं खूप छान वाटतं मोकळ्या वातावरणामध्ये. आणि काल थोडंसं संध्याकाळी पाऊस झालाय ना, तर असे झाडं एकदम असे टवकारल्यासारखे झालेत, मस्त वाटतं एकदम सगळीकडे. तर टेरेसवरून मी खाली आले, आता देवासाठी सगळे फुलं तोडून घेते झाडांचे. तर काल मी गावाला गेले होते आणि गावाचा व्हिडिओ मी काल अपलोड केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, म्हणजे बऱ्याचशा ताई दादा मावशींच्या सगळ्यांच्या कमेंटचे उत्तर मी दिले होते कालच्या व्हिडिओमध्ये. तर इतक्या ताई दादांनी मावशींनी मला म्हणजे भरभरून प्रेम दिलं ना मला आणि माझ्या भावाला. तर मी काही कमेंटचे उत्तरं दिले आणि काही कमेंटचे उत्तरं द्यायचे राहिलेत अजून, तर हळूहळू मी सगळ्यांच्या कमेंटचे उत्तरं देणार आहे. पण कसं आहे ना, मला त्या कमेंट पाहून इतकी इमोशनल झालेले मी, अक्षरशः कमेंटचे उत्तरं देता देता मी रडत होते. तर इतक्या ताई दादा मावशींच्या कमेंटना, तर एवढ्या कमेंट पाहून मी भारावून गेले आणि इतकं म्हणजे मला मन भरून आलं ना, आतापर्यंत मला इतकी सांत्वना आयुष्यात कोणीच दिली नव्हती. म्हणजे सख्यापेक्षा मानलेले नाते खरंच खूप चांगले असतात. सगळ्या ताई दादा मावशी म्हणजे फक्त माझे व्हिडिओ पाहतात तरी पण त्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी माझ्या भावाविषयी जिव्हाळा निर्माण झाला. मग सख्खे नाते असं का करतात काय कळतच नाही मला. तर बऱ्याचशा कमेंटचे उत्तरं दिले मी, माझं माहेर कोणतं, सासर कोणतं, माझं गाव कोणतं. तर आणखीन दोन तीन कमेंट होते की तुमचे आईवडील कशाने वारले. तर ताईनं माझं लग्न झालं आणि वर्षातच माझी आई वारली. तर तिला आहे ना बी पी लो झाला होता आणि तिला पहिला सांधेवात होता, त्याच्यामध्ये तिला चिकनगुन्या झाला. तर चिकनगुन्या आला होता ना त्याच वेळेस ती वारली बघा. तर चिकनगुन्या झाला, तिचा बी पी लो झाला, बी पीवरती आलाच नाही तिचा. तर वीस पंचवीस दिवस आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये ती ॲडमिट होती. शेवटी देवाघरी गेली, ती नाही वाचली.
तर त्यामुळं ती वा वारली. आणि त्यानंतर वडील कशाने वारले, वडिलांना म्हणजे आई वारल्यानंतर वडिलांना लगेच अटॅक आला सहा महिन्यांनी. तर ते तिकडेच होते, म्हणजे पिंपळगावला आत्याजवळ राहायचे ते. माझी एक आत्या नांदत नव्हते ना, तर त्यांच्याजवळ राहायचे ते. तर त्यांना पण अटॅक आला सहा महिन्यानंतर, मग ते पण वारले. असं झालं, म्हणजे वर्षातच दोघं पण वारले. तर आज मला उठायला उशीर झालाय, तरी पण म्हणलं हळदीचं लेपन करावा, कारण असं सणसुद्धा असलं आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन, रांगोळी, सडा रांगोळी झालं नाही ना, अजिबात करमत नाही. काहीतरी असं म्हणजे हरवल्यासारखं वाटतं, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. तर उंबरठ्याचं हळदीचं लेपन, उंबरठ्याचं पूजन झालं. आता रांगोळी काढून घेते. आणि पाठीमागं एका ताईची कमेंट पण होती की तुम्ही गेटच्या बाहेर पण थोडीशी रांगोळी काढत जा आणि देवीचे पावलं पण काढत जा. तर घाई गडबड असली ना कधी मी देवीचे पाऊल काढते, कधी नाही काढत, कारण उंबरठ्यावर आपण देवीचे पाऊल चिपकवलेले आहेत ना, त्यामुळं मी कधी कधी नाही काढत. पण आता ताई बोलल्या की तुम्ही उंबरठ्यावर म्हणजे दाराजवळ देवीचे पाऊल काढत जा, तर ते पण मी आज काढते. तर आज नागपंचमी ना, तर अशी मस्त नागदेवताची मी रांगोळी काढते. तर असं मी सणसुद्धा असलं ना लवकर उठते आणि आवरते ना सगळं. तर एक दोन ताई बोलत होते की तू किती वाजता उठती आणि कसं आवरती. तर ताईंनो मी तीनच्या नंतर उठत असते असं सणसुद्धा असल्यावर. तसं एरवी मी रोज पाच साडेपाचला उठत असते. तर सा तीन साडेतीन साडेचार वाजेपर्यंत उठलं की मग आपलं सडा रांगोळी देवपूजा सगळं टाईमशीर उरकतं आणि मग आपली चिडचिड होत नाही आणि बाकीच्या कामाला पण वेळ मिळतो मग. आणि पहाटे उठून आपण जर देवपूजा केली ना तर दिवसभर एकदम मन प्रसन्न राहतं आणि त्यातल्या त्यात आपण सगळं काम उरकलेलं असतं ना, तर त्याचासुद्धा काही एक आनंद वेगळाच असतो. असं वाटतं आपण आपलं सगळं काम टाईमशीर आवरलं आहे आता. त्यानंतर आपण दुपारी अर्धा तास आराम केला तरी चालतो, सकाळ सकाळ लवकर उठून आवरल्यानंतर. तर रांगोळी काढली मी, तुम्ही बघू शकता मस्त अशी उंबरठ्याचं लेपन झालंय, रांगोळी झाली, सगळं झालं. त्यानंतर आता घरातली देवपूजा करून घेते मी. तर रोजची देवपूजा झाली, देवांना फक्त मी आंघोळ घातली, काही देव उजळवले नाही आज. देव फक्त मी पितांबरीने म्हणजे जी पितांबरी येते तिने किंवा भैया पावडर येते अशी पांढरी, तर तिने मी पंधरा दिवसातून एकदाच उजळत असते देव. सारखे सारखे त्यांना पितांबरी असं केमिकल नाही लावत. सारखं सारखं जर पितांबरी वगैरे लावली ना विग्रहांना देवांच्या, तर काय होतं ते केमिकलनी त्यांना देवांना असे छिद्र छिद्र पडतात आणि ते उगळल्या जातात किंवा त्याची डिझाईन अशी उगळून जाते. त्यामुळं मी पंधरा दिवसातूनच एकदा फक्त देव उजळत असते, बाकी रोज मी देवांना आंघोळ घालत असते फक्त. तर रोज जरी आपण पाण्याने आंघोळ घातली देवांना आणि स्वच्छ कोरड्या कपड्यांनी पुसून घेतले ना तर अजिबात काळपट पडत नाही, एकदम व्यवस्थित राहतात. आणि जे चांदीचे टाक असतात ना ते सुद्धा पंधरा दिवसातूनच एकदा मी आपली कोलगेट पावडर असते ना तिने उजळत असते, एकदम चकाचक होतात. त्यांना पितांबरी नसते लावायची चांदीच्या टाकांना, नाहीतर मग ते सुद्धा खराब होतात, त्यांना असं डाग पडतात किंवा छिद्र पडतात. तर नागपंचमीच्या वेळेस आपण ज्या ज्वारीच्या लाया आणतो ना त्याच्याबरोबर हे जिवतीचं जे चित्र आहे ना ते येतं. तर लहानपणीपासून मी पाहत आले ते आपण आहे ना म्हणजे गावाकडं माझी आई किंवा आजी हे सगळं असं ते चित्र लावायच्या पंचमीच्या दिवशी आणि पोळ्याच्या वेळेस ते असं पाण्यामध्ये विसर्जन करायच्या.
पण असं माहितीच नव्हतं की हे का लावतात, त्याचा अर्थच माहीत नव्हता. फक्त पंचमीला पूजायचं आहे म्हणजे पूजायचं आहे. पण जसं मी असं थोडंफार माहिती घ्यायला लागले किंवा देवांचं करायला लागले तसं मला थोडं थोडं माहिती त्याची होत गेली. तर आपण आहे ना, जसा श्रावण महिना चालू होईल ना तसं हे चित्र आपल्या घरामध्ये लाव म्हणजे आणून लावायचं असतं आणि अख्खा श्रावण महिना आपण त्याचं पूजन करायचं असतं. तर श्रावण महिन्याच्या सुरुवातीला नाही लावलं तरी चालतं, पण पंचमीच्या दिवशी आवर्जून लावायचं हे. अख्खा श्रावण महिना याचं पूजन करायचं आपण रोजची देवपूजा करायला लागल्यानंतर. आणि श्रावण महिना संपला की मग ह्या जे चित्र आहे ना जिवतीचं त्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचं असं करतात. तर बघा आता मी एक पांढरा कपडा लावून घेतला ड्रावरला आणि देवांच्या ते मंदिरातच, आणि त्यानंतर तिथं असं जिवतीचं चित्र लावलं एका पिनाने मस्त, आणि त्याला हार पण लावलाय, गजरा आणला होता मी पांढऱ्या फुलांचा तो लावलाय. त्यानंतर छोटासा पाट ठेवून घेतला आणि तिथं आता गणपती बाप्पांचं मी पूजन करणार आहे. तर रोजची देवपूजा झालेली माझी, तिथं पण दिवे लावलेले आहेत मी, एक तेलाचा एक तुपाचा, पण खाली पण दिवे लावलेत मी. सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करायचा असतो, दिव्याच्या साक्षीने पूजा करायची असते, तर दिवे लावून घेतलेत मी. त्यानंतर गणपती बाप्पांचं पूजन आणि त्यानंतर जिवतीचं पूजन. तर गणपती बाप्पांची पूजा झालेली माझी रोजची, मंदिरामध्ये आंघोळ घालून देवांना स्थान दिलेलं आहे, त्यामुळं मी गणपती बाप्पाच्या स्वरूपामध्ये आता एक सुपारी मांडते खाली आणि गणपती बाप्पांचं पूजन करते. तर गणपती बाप्पांचं असं आपण एक सुपारी घेतली ना गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये आणि पूजन केलं ना तरी गणपती बाप्पांचं पूजन झाल्यासमान असतं. कारण मनीभाव तिथं देव, फक्त मनातले भाव महत्त्वाचे असतात. आपण कशाची पूजा करतो किंवा एक दगड जरी मांडून आपण पूजा केली तरी ते आपले भाव देवापर्यंत पोहोचले जातात. तर तुम्ही बघू शकता जास्वंदीला इतके फुलं यायला लागलेत ना, आता जास्वंदी गच्च भरती एका दिवशी म्हणजे पंधरा वीस पंचवीस असे फुलं निघतात, एकदम लाल लाल एकदम झाड होऊन जातं. तर असं पावसाळा लागल्यावर मी कटिंग केली होती ना फौजी साहेबांनी, तर आता इतकं मस्त फुटल्यात ना जास्वंद्या, खूप फुलं यायला लागले. तर गणपती बाप्पांच्या खाली मी आता नागिनीचे दोन पानं घेतलेत. नुसते तांदूळ ठेवले तरी पण चालतात, पण आपल्याकडे भरपूर नागिनीचे पानं आहेत त्यामुळे मी पानं घेतलेत. तर कधी पण आपण एक पान नसतं ठेवायचं, जोडीने पानं ठेवायचे असते दोन. आणि नागिनीचे पान आपण जेव्हा देवाखाली ठेवतो ना, नागिनीच्या पानाचा देठ हा देवाकडे झाला पाहिजे आणि त्याचा शेंडा आपल्याकडे झाला पाहिजे. आणि आपण जेव्हा देवाला फुल वाहतो ना तर फुलाचा देठसुद्धा देवाकडे झाला पाहिजे आणि फुलाचं तोंड हे आपल्याकडे झालं पाहिजे, असं देवांना फुलसुद्धा वाहतात. तर नागिनीच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवले, हळदी कुंकू वाहिलं आणि सुपारीच्या स्वरूपामध्ये गणपती बाप्पांना स्थान दिलं मी. पुन्हा हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या, फुल व्हायचं. तर इथं आपली गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. आणि देवपूजेचा अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे आपण जेव्हा देवाला दोन दिवे लावतो ना, एक तेलाचा आणि एक तुपाचा, तर देवांच्या उजव्या बाजूला आपण तुपाचा दिवा लावायचा असतो आणि देवांच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावायचा असतो. तर हा सुद्धा पूजेतलाच एक नियम आहे. तर असं आपण करायचं असतं. तर गणपती बाप्पांना मस्त मी असं जास्वंदीचं फूल पण वाहते. तर वरती आपली रोजची देवपूजा झालेली, गणपती बाप्पांना फूल पण वाहिलेले मी, पण आपण सुपारीच्या स्वरूपामध्ये पुन्हा इथं तुम्हाला दाखवण्यासाठी मी सुपारी ठेवून मस्त गणपती बाप्पांचं पूजन केलं आहे. त्यांना जास्वंदीचं फूल वाहिलं. आता पुन्हा दोन नागिनीचे पानं घेतले मी विडा ठेवण्यासाठी गणपती बाप्पांना. तर खारीक, खोबरं, बदाम, हळकुंड सुपारी असा एक विडा ठेवायचा गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना विडा ठेवल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही परिपूर्ण मानली जात नाही, त्यामुळं आणि त्या विड्यावरून सुद्धा तीन वेळा पाणी ववाळायचं असतं. तर इथं जिवतीच्या प्रतिमेला मी आता हळदी कुंकू लावून घेते. असा एक पांढरा कपडा लावलाय ड्रावरला मी आणि त्याच्यावरती एका पिनाने असा तो फोटो आहे ना तर तो असा लावून दिलाय, चिपकून दिलाय. तर हा फोटो महिनाभर ठेवायचा असतो आपल्याला. जसा श्रावण महिना सुरू होईल तसा आपण हा फोटो एखाद्या भिंतीला चिपकून द्यायचा देवाजवळ आणि अख्ख्या महिनाभर आपण श्रावण महिन्यात याची पूजा करायची असते, कारण श्रावण महिना इतका पवित्र असतो ना, पूजा पाठ केलेलं खूप चांगलं असतं. तर त्याचं महत्त्वसुद्धा मी तुम्हाला नंतर सांगते, त्याआधी आता पूजन करून घेते. तर इथं मी गणपती बाप्पांची वरती पूजा केलेली आहे. रोजची पूजा झाली ना माझी, त्यामुळे मी गणपती बाप्पांची जो विग्रह आहे ना, मूर्ती आहे ना, ती खाली घेतली नाही. त्याच्या जागेवरती मी एक सुपारी घेतली आणि गणपती बाप्पाच्या स्वरूपामध्ये सुपारीचं पूजन करून घेतलंय. त्यानंतर जरा जिवंतिकेची जो फोटो चिपकवला ना मी, तर त्यालासुद्धा मस्त असा गजरा लावून घेतलाय आणि हळदी कुंकू लावून घ्यायचं. तर मंडळी, या जिवती पूजेचं महत्त्व अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर मला सुद्धा बरेच दिवस माहीत नव्हतं बरं का. गावाला असं म्हणायचे की म्हणजे पंचमीच्या वेळेस हे चित्र लावायचं आणि पोळ्याच्या वेळेस याला पाण्यामध्ये विसर्जन करायचं. तर या प्रतिमेमागचं महत्त्व काय आहे ते मला म्हणजे केंद्रात जायला लागल्यानंतर थोडंसं त्यावरती थोडासा अभ्यास करत इकून तिकून माहिती घेत मग मला माहिती झालं नेमकं ते चित्र का लावतात आणि पूजा का करतात आणि किती दिवस ते चित्र ठेवायचं असतं. तर ही मला जी माहिती आहे ती थोडीशी मी तुम्हाला पण देते. तर हे जिवतीचं चित्र आहे ना, कोणी कोणी म्हणजे दीप अमावस्येपासून आपल्या घरामध्ये लावतात आणि त्याचं पूजन करतात आणि कोणी कोणी नागपंचमीपासून हे चित्र आपल्या घरामध्ये लावतात देवाजवळ आणि त्याचं पूजन पूर्ण श्रावणामध्ये करतात. जिवतीची पूजा ही म्हणजे फ्रेमच्या स्वरूपातच करतात, मूर्ती वगैरे काहीच नसतं. या जिवतीच्या प्रतिमेची पूजा पूर्ण श्रावण महिनाभर मातृशक्तीकडून केली जाते. मातृशक्तीकडून म्हणजे एका आईकडून ही पूजा केली जाते. आपल्या मुलाबाळांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेवर चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही प्रतिमा कधीच आपल्याला बदललेली दिसत नाही. तर पहिल्या प्रतिमेचा मी तुम्हाला अर्थ सांगते आधी. भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नृसिंह अवतार आहेत. नृसिंह हे आपल्या बाळ भक्तासाठी प्रकट झाले, ही एक कथा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करण्यासाठी भगवंताने हा अवतार धारण केला होता आणि म्हणूनच बालकांचा रक्षक म्हणून जिवतेच्या प्रतिमेमध्ये भगवान नृसिंहाची पूजा केली जाते. आणि जिवतीच्या प्रतिमेमध्ये दोन नंबरला आपल्याला दिसतो कालिय मर्दन करणारा श्रीकृष्ण. तर या प्रतिमेमधील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणामधील आराध्य दैवत मानले जातात. आपण जर कालियमर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येतं आपल्या की या प्रसंगात श्रीकृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि श्रीकृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णाने दूर केला. त्यामुळे जिवतीच्या प्रतिमेमध्ये कालिया मर्दन करणाऱ्या श्रीकृष्णांची प्रतिमा दिलेली आहे, त्यांचं सुद्धा पूजन केले जातं. आता जिवतीच्या प्रतिमेमध्ये आपल्याला तीन नंबरला आणि चार नंबरला दिसेल जरा आणि जिवंतिका. तर जरा आणि जिवंतिकेची कहाणी खूप मोठी आहे, त्याचा उल्लेख म्हणजे महाभारतात सुद्धा आहे, तरी पण मी तुम्हाला अगदी थोडक्यात दोन ओळीमध्ये सांगते. तर जरा आणि जिवंतिका या दोन्ही शब्द मिळून जिवंतिकेची पूजा करतो आपण असं बोलतो. तर जरा या देवीची सखी म्हणजे जिवंतिका. तर जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायुषी प्रदान करणारी. बालकाच्या आयुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. त्यामुळे जिवतीच्या प्रतिमेमध्ये ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवताना दिसते आपल्याला. आता जिवतीच्या प्रतिमेमध्ये शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. तर बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हत्ती अंकुश धारण करतो. तर बृहस्पती म्हणजे गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला प्रतिमेमध्ये दाखवतात आपल्याला. तर बुधाची पूजा केली ना आपण, बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. आणि बृहस्पतीचं पूजन केल्याने म्हणजे गुरुचं पूजन केल्याने बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवे विवेकबुद्धी जागृत होते. तर बुधाचं वाहन हे हत्ती आहे. हत्ती हे उन्नतीचं प्रतीक आहे. तर मानवी मनाला येणारी उन्मत्तता म्हणजे आपण नाही म्हणत का याला काही जास्त झालंय, तर तोच प्रकार. तर मानवाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येतं आपल्याला. आणि बृहस्पतीचं वाहन हे वाघ आहे. तर हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकरच चिकटतो बघा, लवकर अहंकार येतो, मीपणा येतो. तर अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधा ठरू शकतो. तर त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमावरून आपल्याला लक्षात येतं. आणि म्हणूनच मंडळी बुध बृहस्पती यांना सुद्धा जीवती प्रतिमेत स्थान मिळालं आहे. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देवता, असा हा ज्योती ज्योती प्रतिमेचा क्रम आहे. तर ज्योती प्रतिमेचा अगदी थोडक्यात मी तुम्हाला महत्त्व सांगितलं. तर मलाही बरेच दिवस माहीत नव्हतं आधी, तर त्यानंतर हळूहळू हे माहीत झालं, त्यामुळं म्हटलं तुम्हाला पण सांगावं, कारण बऱ्याचशा गावाला ना बायकांना माहीत नसतं, जसं मला माहीत नव्हतं तसं. तर पुरण मी आधी शिजायला घातलं होतं. जेव्हा मी बाहेर पूजा करायला लागले ना त्यावेळेस मी शिजायला घातलं होतं. पुरण केलं, त्यानंतर पीठ मळलं आणि आता कानोले असतात ना ते असे दुमडलेले, तर ते आता मी वाफायला ठेवलेत प्रसादासाठी. आणि हा दोरा आहे ना थोडासा पिवळा करून घेते आता. तर लाल कपडा मी अंथरलाय ना देवाला, तर त्याच्यावरतीच मी तांदळाने हे साप आणि त्याचे पिल्लं काढलेत. तर पाटीवर जरी असं पेन्सिलने काढलं तरी पण चालतं किंवा असं तांदळाने काढलं तरी पण चालतं, कोणी चंदनाने पाटावर काढतं तरी पण चालतं, किंवा मातीचा नाग बनवून त्याचं जरी पूजन केलं या दिवशी तरी पण चालतं. तर पांढरा दोरा आहे ना असा पिवळा करायचा असतो, तो सुद्धा वाहायचा असतो देवाला. आणि आपल्यालासुद्धा म्हणजे वारुळाला जातोच ना तेव्हासुद्धा नेतात पूजायला, तिथं काही वाहतात दोरा हा पिवळा, आणि पिवळा केलेला धा धागा आहे ना गळ्यात किंवा हातात बांधतात आणि तो श्रावण महिना संपल्यानंतर तो पाण्यामध्ये विसर्जन करतात. तर हा धागासुद्धा आपलं रक्षण करत असतो. तर तुम्ही बघू शकता असा धागा मी इथं ठेवला आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्या हातामध्ये बांधला, गळ्यात बांधला तरी चालतो. आणि श्रावण महिन्यात संपला की तो आपण पाण्यामध्ये विसर्जन करायचा असं. तर मोदक पण वाफवलेत आता हे, म्हणजे जे आपले उकडीचे बनवतो ना आपण पुरण घालून, तर ते मी प्रसादासाठी बनवलेत. आमच्या इकडं असंच बनवतात. तर पुरणपोळी पण बनवतात आमच्या इकडं. काय असं मी पाहिलंच नाही की कोणी असं मोदक म्हणजे ते तोच स्वयंपाक करतात म्हणून. काही ठिकाणी तळत नाही किंवा भाजत नाही, पण आमच्या इकडं पोळ्या करायचे, पण मी आज नाही करणार. फौजी साहेब पण आज बाहेर गेलेले ड्युटीला, तर म्हणलं मुलं आणि मीच आहे. तर असं वाफवलेलं मुलांना पण खूप आवडतं, तर त्यांना वरण चकुल्यासुद्धा खूप आवडतात. तर त्यांना मी हे असं वाफवलेलंच देणार आहे, आज काही भाजणार नाही आहे. पण संध्याकाळी मला पोळ्याचा स्वयंपाक करावा लागेल, फौजी साहेब कारण ड्युटीवरून येतील, मग त्यांना काही असं एवढ्याच्या जमणार नाही, त्यांना असं व्यवस्थित लागतं जेवण जरा. तर नैवेद्य म्हणून मी दूध लाया ठेवलं होतं. त्यानंतर हे पुरणाचे जे उकडीचे मोदक आहेत ना दुमडीचे, तर हे सुद्धा वाफवून घेतले मी. तर हे सुद्धा ठेवले देवाला. तर आपण प्रसाद कधी ठेवायचं म्हणलं ना नैवेद्य, तर खाली पाण्याने वर्तुळ काढायचं, त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवायचं. त्यानंतर त्या प्लेटवरून सुद्धा तीन वेळा पाणी ववळायचं, तरच ते नैवेद्य देवाला दाखवल्यासारखं होतं. नाहीतर आपण नुसतं ठेवून दिलं ना त्याचा काही अर्थ राहत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी पूजा झालेली माझी. तर काही सिटीमध्ये ना वारूळ मिळतच नाही पूजायला, तर असं वारूळ नसलं ना तर अशीच आपण घरी पूजा करू शकतो. पण आमच्या इकडे ना इतकं मोकळं वातावरण आहे ना, तर असं छोटे मोठाले असे वारुळं भरपूर येतं. तर मुलाला म्हणलं चला आपण जरा देवाहून येऊ, पूजून येऊ वारुळाला. तर मग मुलगा आणि मी आलो, तर इथं पूजन करतो मस्त. तर काही बायका इथं पूजून गेल्या होत्या, पण जनावरं आसपास चरत होते ना, तर ते खाऊन गेले होते. तर तुपाचा दिवा लावला होता मी, फुलवात नेली होती मी छोट्याशा निरांजनमध्ये, तर ती लावली होती, पण वारं इतकं होतं ना तर दिवाच राहत नव्हता. तर पूजन केलं मी. तर घरी पण पूजा केली ना मी, तिथं मला कापसाचं वस्त्र राहिलं नव्हतं, तर मुलाला मी आणायला पाठवलं होतं, तो मी इकडे निघले आणि तो घेऊन आला. तर मी इकडं आणलं कापसाचं वस्त्र आणि घरच्या देवाला व्हायचं अजून राहिले.
तर ते मी गेल्यानंतर वाहते आता. तर असं इकडं बघा तुम्ही सगळं हिरवंगार मस्त आहे आणि जनावरं तर किती चरायला आले तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता हे जनावरं चरत आहेत ना, त्याच्या पलीकडं आपलं घर दिसतंय आणि आपल्याच घरापाठीमागं दुसऱ्या ताईचं त्यांचं घर आहे. तर आणि इकडं सगळं खाली मोकळंच आहे. तर असं आम्ही इथं राहायला आलो ना त्यावेळेस इथं आसपास घरच नव्हतं, एकदम असं गावासारखं वाटायचं. तर अजूनसुद्धा गावासारखंच वाटतं बरं का, जनावरं बिनावरं अशी चरायला येतात आणि एकदम मोकळ्या वातावरणात भारी वाटतं.
तर फौजी साहेब काल संध्याकाळीच ड्युटीला गेलेले आहेत अकोल्याला, तर काहीतरी बंदोबस्त लागलेला आहे तिकडं. माझा भाऊ गेलाय कामाला आणि मुलं आणि मीच आहे, तिघंच आहेत घरी. तर स्वयंपाक करते, फौजी साहेब संध्याकाळी येतील, मग त्यांना मी बाकीचा स्वयंपाक पुरणपोळीचा करून देईन. आजचा व्हिडिओ इथंच एंड करते मी. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.